प्रत्येकाने भक्तीच्या मार्गावर चालावं, त्यामुळे तुमच्या मार्गात कोणतेही अडथळे येणार नाही, तसेच चांगले विचार ऐकल्यास जीवनही आनंदमय होईल, असा उपदेश हरिभक्त पारायण प्रकाश महाराज साठे यांनी बाळापूर येथील सप्ताहाच्या सांगता प्रसंगी दिलाय. बाळापूर येथे संत श्री श्याम बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित बत्तीसाव्या सप्ताहाच्या सांगता प्रसंगी काल्याच्या कीर्तनात ते बोलत होते. या सप्ताहात काल्याच्या कीर्तनासाठी साठे महाराजांच्या हस्ते दहीहंडी फोडण्यात आली आहे. त्यानंतर उपस्थित भाविकांना महाप्रसाद वाटप करण्यात आला. तत्पूर्वी सकाळी बाळापूर सकाळी गावातून महिला, पुरुष, लहान थोरांच्या उपस्थितीत दिंडी मिरवणूक काढण्यात आली. टाळ मृदुंगाच्या गजरात महिलांनी फुगडी खेळून तर पुरुषांनी टाळ मृदुंगाच्या तालावर ज्ञानबा तुकाराम, संत श्यामबाबा यांचं नामस्मरण करून दिंडीत सहभाग घेतला. दरम्यान या सप्ताहामध्ये विविध मान्यवरांची सात दिवस कीर्तने झाली. त्यामध्ये श्री क्षेत्र भगवानगड येथील न्यायाचार्य डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री, गंगाराम महाराज राऊत, मनीषाताई बिडाईत, संतोष महाराज आढवणे, पंढरीनाथ महाराज पगार, पुरुषोत्तम महाराज पाटील, सोपान महाराज शास्त्री आदी मान्यवरांचा समावेश होता. हा सप्ताह यशस्वी करण्यासाठी सप्ताह आयोजन समिती तसेच समस्त गावकऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले आहेत.